प्रभाग क्रमांक सातमध्ये काँग्रेसचा प्रचार वेगात. अरबाज हरून खतीबांच्या वाढत्या जनसंपर्कामुळे भाजपच्या उमेदवारांच्या अडचणी वाढणार अशी जोरदार चर्चेला उधाण आलं आहे. महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक सात ड मध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अधिकृत उमेदवार अरबाज हरून खतीब यांनी प्रचाराला जोरदार सुरुवात केली असून त्यांच्या वाढत्या जनसंपर्कामुळे वॉर्डमधील राजकीय समीकरणं झपाट्यानं बदलताना दिसत आहेत. घराघरात भेटी, नागरिकांशी थेट संवाद आणि स्थानिक प्रश्नांवर ठोस भूमिका यामुळे अरबाज खतीब यांना युवक, महिला तसेच ज्येष्ठ नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. या वाढत्या पाठिंब्यांमुळे वॉर्ड क्रमांक सातमध्ये भाजपच्या गोटात अस्वस्थता वाढल्याची चर्चा सुरू आहे. अरबाज खतीब हे माजी नगरसेवक हरून खतीब यांचे सुपुत्र असून वडिलांनी आपल्या कार्यकाळात केलेलं लोकाभिमुख कार्य आजही नागरिकांच्या मनात ठसलेलं आहे. त्याच सामाजिक वारशाच्या बळावर अरबाज खतीब विकासकेंद्री मुद्द्यांवर प्रचार करतायत. पाणी पुरवठा, रस्ते, स्वच्छता, आरोग्य, शिक्षण आणि युवकांचे प्रश्न या विषयांवर ते थेट नागरिकांचं मत जाणून घेत असून विकास आणि विश्वास हा संदेश मतदारांपर्यंत पोहोचवत आहेत. अरबाज हरून खतीब यांना मिळणारा वाढता प्रतिसाद पाहता प्रभाग क्रमांक सात ड मध्ये भाजपला मोठा धक्का बसण्याची शक्यता राजकीय वर्तुळात व्यक्त केली जात असून निवडणूक लढत अधिक चुरशीची होण्याचे संकेत मिळत आहेत.